नमस्कार मित्रांनो, आज आपण जी बैलजोड टाकली होती <clears throat> गेल्या चार आठ दिवसाखाली फेसबुकला व आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेली होती.
नमस्कार.
तर मित्रांनो, ही जी बैलजोड आहे आज आपण विक्री केलेली आहे. तर बैलाची जी म्हणजे आपण संपूर्ण गॅरंटी मालकाला दिलेली आहे व मारायची खात्री, कामाची खात्री, दोन्ही खांदी झोपून दाखवली इथं गाडीला बी. बाकीचं कामाचे व्हिडिओ वगैरे दाखवले आहेत त्यांना. आता मालकाची थोडीशी आपण ओळख घेऊ की मालक नेमकं आलेच आपल्याकडे कुठून बीडमध्ये खरेदी करण्यासाठी. मालक, तुमची ओळख सांगा सगळ्यात आधी.
मी मुक्काम पोस्ट कापरेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा, आपलं नाव काय म्हणले?
दत्तात्रय रघुनाथ दिवटे.
दत्तात्रय रघुनाथ दिवटे. बरं बामा, तुमची ओळख सांगा थोडीशी. काय नाव आहे तुमचं?
आमचं का?
हो.
जनार्दन महादेव मुळीक.
बरं, ह्यांच्या गाववालेच.
हा, गावलीच कापरे.
बरं, आणि हे ड्रायव्हर साहेब हे तुमचे जोडीदार आहेत समजा.
हा
ड्रायव्हर साहेब, तुमची ओळख सांगा थोडीशी.
मी हरिश्चंद्र रामभाऊ मंडलिक, राहणार कापरेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
हम्म. हम्म. तर मित्रांनो, हे गाडी नंबर आहे त्यांचा. बजरंग दलवाल्याला माझं सांगणं आहे, ही गाडी जी आहे ही फक्त आपल्या पर्सनल म्हणजे जनावरं वाहण्यासाठी चालते, हे काय दुसऱ्या कामाला चालत नाही. त्यामुळे ही गाडी हटकीच जाऊ नका तुम्ही जास्त करून. आणि ह्या बैलाची विक्री जी आहे मित्रांनो, ती आज आपण बीडमधून केलेली आहे. तुम्हाला एकदा मागून पुढून बैल दाखवतो. बैल मोठ्या मापाची होती मित्रांनो, चार साडेचार टन ऊसाच्या गाडीला चलून आलेले होते गेल्या वर्षी. आणि बैल नेमकंच कडदातावर आहेत मित्रांनो, बैल काय झालेले नाहीत किंवा काही नाही, बैल कडदातावर आहेत. त्यांना संपूर्ण आपण चेक करून दाखविलेलं आहे. आणि बैलांचा व्यवहार आपला रोखचोक झालेला आहे, कारण की पाहुणे लांबालचे असल्यामुळं आपल्याला लांबच्या जरा माणसापाशी पैशाला थांबाय थोडं हे असतेच अडचणी, त्यामुळं आपला व्यवहार जो आहे रोखचोक आज झालेला आहे. मालक, बैल पट पसंत पडले का तुम्हाला?
पसंत एकदम व्यवस्थित आहे.
हो हो.
व्यवस्थित आहे. जसे बोललो तुम्हाला फोनवर बैल समोर समोर तसेच निघले, काही वेगळं निघलं त्याच्यात?
नाही नाही, वेगळं नाही, अतिशय योग्य बैल आहे.
तुम्ही जी माहिती दिली जी माहिती दिली यूट्यूबवर आम्हाला जे बैल फोटो दाखवला, व्हिडिओ शूटिंग दाखवली, त्याप्रमाणे आम्ही इथं कामाला झुकून बघितली, एकदम मस्त व्यवस्थित वाटली, म्हणून आम्ही पुढचा व्यवहार केला.
म्हणजे जे मी सांगितलं. हा, अच्छा, पुढचा व्यवहार केला समजा. तुम्हाला सांगितलं होतं की बाबा मारणार नाहीत काही नाहीत, दोन्ही खांदी चलते, तर बैल तुम्हाला वाटलं का तसं धावायचं वगैरे काय यांचा सीन?
नाही नाही.
नाही काय नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना मामा? तर मित्रांनो, बैल जे आहे आपण जी देता वेळेसच काय आहे, घेता वेळेस बी चेक करून मी बारकाईने घेतो आणि देता वेळेस पण जेवढ्या गॅरंटी देत बैल तेवढ्याच गॅरंटी देतो. जर बैल धावणार असेल तर त्यांना स्पष्टपणे गिरायकाला सांगतो की बाबा दोन दिवस बैल धावतो, तुम्ही बैल दोन दिवस जपून पकडा. चला भेटूया मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.
बसा बसा, काय नाही काय नाही, बसा. दिल्या घरी सुखी राहा. चालले मित्रांनो, बैल विक्री केलेली आजची दणक्यात विक्री अजित चक्रे डेरी फार्मची.
मित्रांनो, माझी नम्र विनंती आहे, प्रत्येक वेळेस कॉल करून नका विचारत जाऊ किमती वगैरे.
लयच वेग आहे बैलाला,
ज्यांना खरंच घ्यायचं त्यांनीच कॉल करत जा, उगाच कोणी बी कॉल करू नका.
लय कडू आहेत बैल कामाला बी, चलाय बी चॅलेंजच नाही त्यांना.
आणि माहिती सगळी व्हिडिओमध्ये असते, तुम्ही व्हिडिओ न बघता डायरेक्ट फोन करता, असं करत जाऊ नका. मित्रांनो, ही बैलजोड विक्री झालेली आहे आज आपण दिलेली. आणि मित्रांनो, जरी फोन रिसीव्ह नाही केला तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज टाकून ठेवायचा, तोच नंबरचा व्हॉट्सअप आहे. मी व्हॉट्सअपवरती रिप्लाय शंभर टक्के देतो म्हणजे देतोच सगळ्यांना.
कसे आहेत हारण चांगले आहेत का?
चला.
गोड मार
घ्या खाली गाडी.
असाच माल पाहिजे, असाच माल पाहिजे.
हा पाहिजे ना असाच? हा असाच माल भेटतो आपल्याकडे कवा बी. नाही नाही, आपण बी गरीबच घेतो, मी बी घेताना मार्का बैल घेत नाही.
दात बघायला गेलं की मी त्यांचे हे फरक लगे एका मिनिटात.
कातीनच ओळखली समजा तुम्ही दोन मिनिटात त्याची.
हा, लगेच जाताना त्यांचे फोटोत पाहिले, ह्याला म्हणलं ही बैल गरीब असते.
गरीब असते.
रात्रीच मला त्यांनी धावलं ना.
हा का रात्री दाखवली असते मोबाईल.
संध्याकाळी आम्ही दारा फिराकडे बसतोच ना संध्याकाळी, शेजारीच आहेत, आम्हीच बसतो.
हो हो, अच्छा.
तुम्हाला नाही जायची बैल चांगली नाही
बघा बाकीच काय बघायचं असलं तर बघा
काय नाही
बघा आता आता काय हातात त्या माणसाला काही आहे
बघा आता.
काय नाही नाही म्हातारं सोडते म्हणलं.
का हातात त्या माणसाच्या?
नाही, इतकं लगेच दाखवतोय मार्क.
मार्क जनावर राव कसल्या तावडी कुत्रे पडत.
आणि ते मारके असल्यावर मी कासरा फेकून इकडे येईन का?
नाही ना.
आम्ही मागे एखादा जोड आणली ती आमच्या पटरवाडीहून.
त्या माणसाला मारल्या मला चांगलं होईन का? हम्म.
त्या माणसाने बी असाच खुटल्याला कासरा अडकून दिली, असं गर्दीतून गेली रोडनी.
हम्म.
आणि तिथला एक जण म्हणला हे बैल हटत नाहीत आणि चलतच नाहीत. म्हणलं आम्ही काय आंधळीत का काय का?